नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण ari work साध्या सुईने कशा पद्धतीने करायचे ते पाहणार आहोत. मी ही डिझाईन तयार केलेली आहे, त्यामध्ये एक एक मणी कशा पद्धतीने साध्या सुईने ओवत आहे ते तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, अशा पद्धतीने मी साध्या सुईने हाताची डिझाईन जी तयार केलेली आहे त्याला एक एक मणी मध्ये घालून खूप छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्ही सुद्धा असे क्रॉस लाईन करून त्याच्यामध्ये आपली ह्या साध्या सुईने हे मोठा मणी चार नंबरचा मणी किंवा शुगर बीट्स वापरून आपण अशी खूपच सुंदर अशी डिझाईन तयार करू शकतो. अशाच वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत, त्यासुद्धा तुम्ही पाहू शकता. खूपच सोपी पद्धत आणि खूप छान अशी डिझाईन कमी वेळेत मी तयार केलेले आहेत, त्यासुद्धा व्हिडिओ मी या चॅनलवरती टाकलेले आहेत. चार नंबरचा मणी आहे हा, जे आपण क्रॉस लाईनमध्ये एक एक मणी अशा पद्धतीने ओवून घ्यायचा. खूपच छान अशी डिझाईन तयार होते. आणि जे छोटे मणी आहेत तेच आधी आपण क्रॉस खडूनी आखून घ्यायचे व त्यानंतर छोटे छोटे मणी ओवून घ्यायचे व आपण अशा पद्धतीने मध्ये मोठे मणी घालून खूपच छान अशी डिझाईन हाताला तयार करू शकतो. तुम्ही पाहू शकता, खूपच पटकन आणि खूपच छान अशी डिझाईन मी तयार केलेली आहे. माझ्या चॅनलवरती असे बरेच आरी वर्कचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण ari work घरच्या घरी खूपच छान करू शकतो. सोप्या पद्धतीने आपण घरच्याही ब्लाऊजला अशा पद्धतीने ari work करून ब्लाऊजला वेगळा लुक आणू शकतो. हे पहा, खूपच छान आणि सोपी पद्धत.
साध्या सुईने आपला वेळही वाचतो आणि मणीही खूप गच्च बसतात आणि दिसायलाही डिझाईन खूप छान दिसते. मी आपल्या चॅनलवरती साडीचे गोंडेसुद्धा कशा पद्धतीने तयार करायचे व लावायचे ते सुद्धा सांगितलेलं आहे. त्याच पद्धतीने वेगवेगळे ब्लाऊजचे डिझाईन सोप्या पद्धतीने कसे शिवायचे ते सुद्धा दाखवलेले आहे, तेही तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने आपण येथे मणी लावून घ्यायचे. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा व सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने एक एक मणी आपण इथे ओवून घेतलेले आहेत. तुम्हाला अजून कोणती डिझा डिझाईन सोप्या पद्धतीने करून पाहिजे त्याचाही व्हिडिओ मी चॅनेलवरती दाखवेल. कमेंट करून मला नक्की सांगा. हे असे मी चार चार मणी ओवून हे अशा पद्धतीने खूपच छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद व सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान डिझाईन तयार झालेली आहे. धन्यवाद.